श्री सद्गुरू संत ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, आजचा हा ब्रह्मांड नायक तुमच्यासाठी एक नवीन संदेश सांगितलेला आहे. तुम्हाला लक्षात ठेवा, आज ब्रह्मांडाची शक्ती काही संदेश देऊ इच्छिते आहे, हे तुम्ही पूर्णपणे ऐकावे भक्तांनो. अशी आज ब्रह्मांडाची इच्छा आहे, लक्षात ठेवा, दैवी शक्तीची इच्छा आहे. कारण या संदेशामध्ये तुमचे जीवन भक्तांनो बदलण्याची शक्ती आहे, म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळूमामा सांगतात भक्तांनो, माझ्या मुला, तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही आता हा संदेश ऐकत आहात. लक्षात ठेवा, शक्ती तुम्हाला सांगू इच्छिते आहे, तुम्ही खास आहात, तुमच्या काहीतरी खास आहे, काहीतरी तुमच्यामध्ये विशेष आहे भक्तांनो. ठीक आहे, काहीतरी गुण आहेत. तुम्ही आता देवाच्या दृष्टीच्या समोर आहात. देव तुम्हाला बघत आहे, देव तुम्हाला बघत आहे. तुम्ही नेहमी योग्य निर्णय घेता आणि योग्य कर्म करत आहे आणि तुम्हाला तुमच्या भक्तांनो चांगल्या कामाचे फळ आता मिळणार आहे. तुमची प्रतीक्षा संपली आहे. चांगले योग तुमचे चांगले मार्गावर आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये सगळं काही चांगलंच घडत आहे. फक्त भक्तांनो माझ्यावर विश्वास ठेवून हा संदेश ऐकून बघा. मामा सांगतात, माझ्या मुला, तुम्ही जे पाहू शकत नाही भक्तांनो, तुम्ही जे पाहू शकत नाही ते मी पाहत आहे. मी तुमचं भविष्य बघत आहे. तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. भक्तांनो, तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये जे काही प्लॅनिंग चालू आहे, जे काही मॅनेजमेंट चालू आहे, जे प्रयत्न तुम्ही करत आहात ते तुम्हाला खूप यश मिळवून देणार आहे. काही गोष्टी सतत मिळत आहेत तुम्हाला, त्या भविष्यामध्ये तुमच्या खूप कामाला येऊ शकतात. म्हणून भक्तांनो, जे तुमच्या समोर येत आहे त्याचा स्वीकार करा. मग ती कुठलीही संधी असो किंवा माणसे. अरे मुला, तुझ्या आयुष्यात आता वाईट गोष्टी संपणार आहेत. तुमच्यामध्ये जी कमतरता आहे ती भक्तांनो मी दूर करणार आहे. जास्त विचार करू नका, जास्त विचारांमध्ये गुंतवून राहू नका, कारण पुढे जाण्याची वेळ आलेली आहे आता तुमची. मामा सांगतात, जर का कोणी तुला तुझी चूक तुझ्या तोंडावर सांगत असेल तर राग मानू नको. या उलट समोरच्याचे धन्यवाद मानायला शिक, कारण भक्तांनो तेच बोलणारे तुला आयुष्यात पुढे नेण्यास, पुढे जाण्यास तुला उत्साही करतील. त्यापेक्षा भक्तांनो कुणी कुणी तुझे चांगले मित्र असू शकत नाहीत. तोंडावर गोड बोलणारे असतात, मागे घात करणारे असतात, तुम्हाला धोका देणारे असतात. असल्या लोकांपासून सावध राहा. मामा सांगतात, तुमचे नाते चांगले असेल तर मग खाली असलेले माणसं, दुष्ट लोक तुमचं काहीही बिघडू शकत नाहीत भक्तांनो.
म्हणून या गोष्टीला तुम्ही सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला भक्तांनो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भाग्यवंत ठराल तुम्ही. बाळूमामा म्हणतात, जेव्हा तुम्ही तुमच्या चिंतेचे पूजेचे रूपांतर कराल भक्तांनो, प्रयत्नात रूपांतर कराल, तेव्हा देव तुमची लढाई आशीर्वादात रूपांतर करेल. भक्तांनो, हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या या भक्तिमय संदेशाला, भक्तिमय मॅसेजला शेअर करा आणि कमेंटमध्ये देवा तुमची लीला मोठी आहे, महान आहे असे टाईप करा. देवा तुम्हाला सांगत आहे, हीच तर वेळ आहे जिथे तुम्हाला तुमच्यात असलेल्या गुण विशेषांनी ओळखावे. प्रत्येकाकडे काहीतरी चांगलं करण्याची ताकद असते, कला असते, मी तुम्हाला प्रदान केलेली असते. तुला तुझी कला ओळखण्याची गरज आहे, तेच तुला तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात नवीन मार्ग दाखवणार आहे तुझ्यासाठी. म्हणून नवीन दरवाजे उघडतील. तू प्रयत्न करून थकला आहेस, पण हार मानू नकोस. भक्तांनो, तुझे ध्येय जास्त लांब नाही आहे, तू विजयाच्या खूप जवळ गेलेला आहेस. भक्तांनो, ब्रह्मांड शक्ती या संदेशाच्या मार्फत, या विचारांच्या मार्फत तुम्हाला सांगत आहे, तुमच्या विजयाची तारीख जवळ आलेली आहे. ज्या कामासाठी तू खूप प्रयत्न केलेस, खूप कष्ट केलेस, खूप वाईट कष्टांना तू समोर गेलास, त्या कामासाठी तुझे काही नातेवाईकही भक्तांनो तुझ्यापासून दूर गेले, लांब गेले. तू एकट्याने संघर्ष केला आहेस, परंतु आता तुझी परिस्थिती बदलत आहे. ब्रह्मांड शक्ती तुझ्या समर्पण भावाला समजत आहेत. तुझ्या परीक्षेची वेळ आता भक्तांनो संपलेली आहे असे बाळूमामा सांगत आहेत भक्तांना. तुझ्या जीवनातले, आयुष्यातले सर्व लोक फक्त त्याचाच विचार करत आहेत, पण तू कधीच त्याचा विचार केला नाहीस. नेहमी दुसऱ्याचाच विचार करून कार्य केलेस, काम केलंस. खूप कठीण अवघड प्रसंगात एकट्याला तोंड द्यावे लागले तुला. दृष्ट भावनेने पाहत नाहीस तू, कुणाचे वाईट व्हावे असं तुला वाटत नाही, तुझे चिंतक नाहीस, म्हणून तू माझा प्रिय झालेला आहेस. माझ्या मुला, तुझ्याकडून असेच काम घडत राहावे अशी माझी अपेक्षा आहे आणि मला माहीत आहे तू मला दुःखी करणार नाहीस कधीच. होय बाळूमामा, मी तुम्हाला दुखवणार नाही, माझ्याकडून चांगलेच काम होईल, माझ्याकडून कुणाचे मनसुद्धा दुखणार नाही असे टाईप करा. भाग्यवंत ठराल भक्तांनो तुम्ही. ठीक आहे, तर आयुष्यामध्ये कधीच मन खचू देऊ नका भक्तांनो. फक्त मनावरती विश्वास ठेवा, ध्येय ठेवा. मी प्रत्येक क्षणी तुमच्या सोबत आहे याची जाणीव ठेवा. माझ्या आयुष्यात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपाची नसते, त्यामुळे स्वतःवर जास्त ताण घेऊ नका, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरीही ती नक्कीच बदलते. मामा म्हणतात भक्तांनो, माझ्या मुला, आवश्यक चिंता आणि भीती ही एक आजारासारखी आहे आणि तुमच्या आध्यात्मिक शक्ती नष्ट करते, लक्षात ठेवा. भक्तांनो, देवाच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण देव तुम्हाला जे आवडतो ते देत नाही. उलट भक्तांनो, मित्रांनो, देव तुम्हाला तुमच्यासाठी जे चांगले आहे तेच देतो. तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच देण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून मामा म्हणतात, जन्म निश्चित, मृत्यू निश्चित, काम चांगले असेल तर नेहमीच स्मरणात राहा. बाळूमामा सांगतात, झाडाखाली पाणी ओतल्याने उंच पानापर्यंत पाणी पोचते. त्याचप्रमाणे प्रेमाने केलेली कर्म भाग्यवंतापर्यंत भक्तांनो नक्कीच पोचणार. सर्वांची सेवा करा, पण कोणाकडूनही अपेक्षा करू नका, कारण सेवेची खरी किंमत देवच देऊ शकतो, मानव नाही. देवाला मंदिरापेक्षा माणसाचे हृदय जास्त आवडते भक्तांनो, कारण माणूस मंदिरात चालतो आणि देव तुमच्या हृदयात, तुमच्या मनामध्ये जोपर्यंत आहे, देव तुमच्या पाठीशी आहे, तोपर्यंत या जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही, पराभूत करू शकत नाही. भक्तांनो, परमेश्वर रोज लोकांना आहे असे वाटत असतो, माहीत असतो, पण ओळखत नाही. कारण जर ओळखले असते भक्तांनो, जर तुम्ही देवाला ओळखले असते तर मनुष्य हा आयुष्यामध्ये, जीवनामध्ये कधीच दुःखी राहिला नसता. भक्तांनो, आयुष्यामध्ये देव दिसत नाही, ठीक आहे, म्हणूनच तो सर्वत्र उपस्थित असतो. हातात दिवा घेऊन अंधारात चालत असताना दिवा घेऊन चाललो असा भ्रम असतो, तर सत्य नेमके उलटे असते, दिवा आपल्याला घेऊन जातो. म्हणून बाळूमामाच्या प्रिय भक्तांना आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी फक्त आपल्या मामांवरती, ब्रह्मांड नायक मामावरती तुम्ही विश्वास ठेवा. माझ्या मुला, आज जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही भक्तांनो तुमच्यासाठी असलेले खास आशीर्वाद गमावू शकाल. देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी प्रसन्न झालेला आहे. देव तुमच्या दारात आलेला आहे. तुमच्या हृदयाचे दार उघडा आणि देवाचे भक्तांनो आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. भक्तांनो, मामांना माहीत आहे की तुम्ही खूप दिवसांनी तुम्ही एका विषयामध्ये गुंतून आहात. एका भक्तांनो, एका चिंतेमध्ये तुम्ही त्या गुरफटलेला आहात, त्यातून बाहेर पडणे तुम्हाला फार अवघड जात आहे. म्हणून आज देव तुम्हाला त्या चिंतेतून बाहेर पाडण्यासाठी तयार करत आहे.
भक्तांनो, तुम्ही हळूहळू तयार होत आहात. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे, तुमच्या मनासारखे घडत आहे. देवावरती विश्वास असल्यास होय देवा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून भक्तांनो मामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या आणि हा संदेश तुमच्या 5 प्रियजनांना, तुमच्या कुटुंबियांना शेअर करा. बाळूमामा सांगतात, कृपया काळजी करणे थांबवा आणि सर्व गोष्टींचा अति विचार तुम्ही करणे पहिल्यांदा थांबवा. तुम्हाला बरे वाटणे हे तुमचे एकमेव काम आहे, कर्म आहे. बिले, काळजी, भीती जी काही भक्तांनो तुम्हाला वाटत असेल मला द्या. स्वच्छ व्हा, जेणेकरून तुम्ही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करचेला. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर देव तुमच्यावर विश्वास आहे. देवा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा भक्तांनो. कमेंटमध्ये देवाच्या नावाचा जयघोष करायला कमी पडू नका. बाळूमामाच्या नावाचा जयघोष करायला कमी करू नका. बाळा, तुम्ही आता अंतकरणातून आहात आणि नियंत्रणाबाहेरच्या परिस्थितीला कसे समोर जावे लागेल तुम्ही विचार करत आहात, परंतु शांत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळूमामा सांगतात भक्तांनो तुम्हाला, आपल्याला तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल जे तुम्हाला आज देवीच्या इच्छा आहेत. देव जाणतो की तुम्ही पूर्णपणे थकलेले आहात, तुमच्यासाठी हे अवघड आहे. हे भक्तांनो देवाला माहीत आहे, परंतु आम्हाला हे माहीत असले पाहिजे की देवा तुम्हाला कधीही अशा परिस्थितीत एकट्याला ठेवणार नाही. ज्याला ज्याला भक्तांनो तुम्ही हाताळू शकत नाही, देव तुमच्या सर्व इच्छा प्रार्थना ऐकतो आहे आणि दैवी संदेश ऐकणाऱ्या प्रत्येक भक्ताला भरभरून आशीर्वाद देत आहे. माझ्या मुला, तू कधीच घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे कायम, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला शक्ती देईन, तू घाबरण्याची तुला गरज नाही, मी तुला मदत करत आहे. तुझ्या देवाची तुझ्यावर घट्ट पकड आहे, तुझ्या मामाची तुझ्यावर घट्ट पकड आहे, तुझ्या मामाचा तुझ्यावर घट्ट आशीर्वाद आहे. आज तुम्हाला म्हणतोय, मी परीक्षांमधून आणले आहे. शत्रू तुला रोखण्याचा प्रयत्न करतो, त्या सर्व गोष्टींवरती मी तुला कायम विजय मिळवून देणार आहे. माझ्या मुला, मी तुला वर उचलणार आहे भक्तांनो आणि तुला एका उच्च स्थानावर ठेवणार आहे. देव तुमच्या बाजूने लढाई लढत आहे भक्तांनो, तुमच्या बाजूने गोष्टींची मांडणी करत आहे आणि तुम्हाला ओवाळणी दिसत नसतानाही भक्तांनो मार्ग काढत आहे आपला बाळूमामा आपला भक्तांसाठी. अचानक तुमची वेळ आलेली आहे आणि देव तुमच्यासाठी सर्व काही घडवून आणत आहे. म्हणून म्हणतो भक्तांनो, आज तुमच्यासाठी देवाचे वचन काय आहे? आज देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या मुला, माझ्या मुला, हे जाणून घ्यायचे आहे की हा संदेश भक्तांनो, हा संदेश तुम्हाला थोडा मिठीसारखा आहे. मिठी आपल्याला अनेक गोष्टी सांगत असते आणि आपल्यावर प्रेम आहे म्हणून महत्वाचे आहोत. तुम्हीही त्याचप्रमाणे मिठासारखे राहा. गोष्टींना चव नाही म्हणून जे लोक तुझे मन दुखावतात, तुला कमी लेखतात भक्तांनो, त्याची तू मनावर घेऊ नकोस, कारण तुझी चव आणि तुझे महत्त्व लवकरच मी त्यांना समजावून सांगणार आहे. लक्षात ठेव. स्वीकार करण्यासाठी होय देवा स्वीकार आहे असे टाईप करा आणि या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा भक्तांनो. भक्तांनो, हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. देव म्हणतो, तुम्ही तुमचे योग्य काम जर करत असाल, कोणाला प्रतिउत्तर नका देऊ. तुम्ही कोणाला प्रतिउत्तर दिले तर तुम्ही भक्तांनो मला काही करायला शिल्लक ठेवणार नाही. म्हणून कुणी तुझे मन दुखावले तर सोडून दे, विषय सोडून दे, ते मनाला लावून घेऊ नकोस. तू शांत राहा, त्यांना उत्तर द्यायला मी येते आहे. तुझे सर्व दुःख, तुझ्या सर्व चिंता, तुझ्या सर्व काही मला अर्पण कर. हे देवा, तुमच्यासाठी मी आलो आहे आणि या सर्व गोष्टी तुम्हाला लवकरच कळाव्या अशी देवाची इच्छा आहे. या सर्व गोष्टी देवाच्या वचनाशी जुळतात. हे सोपे नाही भक्तांनो, परंतु तुमच्या मनाला शांती नक्कीच मिळते. त्यासाठी तुमच्यावर नव्हे तर देवावर विश्वास आणि अवलंबून असणे आवश्यक आहे. हे तुम्हाला त्यांच्या जवळ आणते, दूर नाही, ते त्यांचे गौरव करते. देव तुम्हाला देवांच्या बुद्धीचा पाठपुरावा करण्यास प्रत्युत्तर करतो आहे. ते तुम्हाला प्रेम करण्यास आणि इतरांची अधिक सेवा करण्यास प्रवृत्त करतो. त्याला विश्वासाची नवीन पातळी आवश्यक आहे. फक्त देवावर विश्वास ठेवा, देव सर्व काही ठीक करणार आहे. फक्त आणि फक्त भक्तांनो तुमच्यासाठी, कारण देवाने तुम्हाला बघितलेले आहे. देवाने तुम्हाला बघितले आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आतापर्यंत किती दुःख यातना सहन केलेले आहेत. लक्षात ठेवा की तुम्ही देवासाठी अत्यंत महत्त्वाचे आहात, मौल्यवान आहात, मौल्यवानाचा आहात. स्वतःला जाणून घ्या, स्वीकार करा. जसे देव तुम्हाला क्षमा करतो तसे स्वतःला माफ करा. स्वतःला बरोबर काळजी आणि करुणेने वागवा. तुमच्या शारीरिक गरजांची काळजी घ्या. आहार, हालचाल, विश्रांती. दीर्घयुक्त विचार करण्यास, वेळ वाया घालवण्यास नकार द्या. देव तुम्हाला भक्तांनो, देव तुम्हाला जिथे पाहिजे तिथे नेईल, परंतु तुम्हाला कुठे जायचं आहे भक्तांनो, ते पाहण्यासाठी तुम्हाला रोज त्यांच्याशी बोलणे आवश्यक आहे. मुख्य आहे म्हणजे देवाकडे सामूहिक प्रार्थना करा. सर्वांनी मिळून प्रार्थना करा भक्तांनो. आयुष्यात काही, या जीवनात काही वेळा देव तुम्हाला दिमा देईल, जेणेकरून तुमच्या पुढे असलेले काही वाईट शक्ती पोहोचण्यापूर्वी निघून जाईल. भक्तांनो, तुमच्या विलंबाचा अर्थ तुमचे संरक्षण असू शकते. तो एक चांगला देव आहे, इतरांसारखा फसवणारा देव नाही. विश्वास असल्यास होय टाईप करा भक्तांनो. मी शारीरिक, भावनिक आणि आध्यात्मिक असोत. माझ्या बाळा कधी, माझ्या बाळा कधी मी तुम्हाला माझे संरक्षण लक्षात येईल, परंतु इतर वेळी मी तुम्हाला अशा धोक्यापासून वाचवत आहे जे तुम्हाला दिसणार सुद्धा नाही. भक्तांनो, तुमच्यावर लक्ष ठेवून असलेल्या माझ्या शक्तिशाली उपस्थितीच्या या आश्वासनामध्ये भक्तांनो, संतावन मिळवण्यासाठी भिवू नकोस माझ्या प्रिय मुला, मी तुझ्या बरोबर आहे. माझ्या मुला, माझ्या बाळा, माझ्या भक्ता, मी प्रेमाने विश्वास निर्माण करणारा निर्माता आहे. माझ्याकडे तुमच्यासाठी भक्तांनो एक खास संदेश आहे. कृपया करून हा संदेश तुम्ही नक्की ऐका. तुम्ही भक्तांनो स्वतः कोण आहे आणि सर्वात महत्त्वाचं आहे तर बाळा, तुम्ही सर्वजण माझे मुले आहात. मी तुम्हाला निर्माण केले आहे आणि म्हणून माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. जसे आईचे आपल्या मुलांवरती असते तसेच मी माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे तुम्ही, आणि मी तुझ्यासाठी दयाळू आहे. मला माहीत आहे की तुम्ही अशा जगात राहता तेथे अंतर, चिंता, काळजी होती. तुमच्या हृदयात प्रवेश करा, पण लक्षात ठेवा, प्रकाश नेहमी अंधारात असतो आणि प्रेम नेहमी हृदयात असते. विजय मिळवा तुमच्या मनावर, भक्तावर, बाळूमामांवर विजय मिळवा, लक्षात ठेवा. ठीक आहे. असेनच मी सदैव तुझ्याच पाठी असेनच, हा माझा माझा शब्द आहे. म्हणूनच भक्तांनो म्हणावंसं वाटतं की जन्म दिला मामा आम्हा सेतू, जन्म दिला मामा आम्हा सेतू, दिला तुझी आधार श्वास चाले, तुझ्या कृपे श्वास चाले, तुझ्या कृपे थोर तुझे उपकार सर्व काही, तुझ्या कृपे थोर तुझ्या उपकार सर्व काही, दिले तू सर्व काही, दिले तरीही मागतो तुझ्या पाशी सर्व काही, दिले तू तरीही मागतो तुझ्या पाशी जन्मोजन्मी घ्यावा आधार मामा तव चरणापाशी. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जन्मोजन्मी घ्यावा आधार मामा तव चरणापाशी. बाळूमामा नेहमी मला तुमच्या चरणाजवळ जागा द्या. बाळूमामा म्हणतात, माझ्या मुला, तुमच्यात दैवी शक्ती आहे. दयाळूपण, सत्य आणि प्रेमाचा मार्ग निवडा.
तुम्ही एका महान मोठ्या योजनेचा भाग आहात. तुम्ही हे आत्मसात केल्यावर तुमच्यासाठी दैवी नशिबाचे द्वार उघडतील. बाळूमामा सांगतात, अरे बाळा, बाळूमामा सांगतात, अरे बाळा, मी जेवढे व्यक्त करतो त्यापेक्षाही जास्त तुमच्यावर प्रेम करतो आहे. मी तुमच्यासाठी येत आहे आणि माझी कृपा तुमच्यासाठी पुरेशी आहे. भक्तांनो, माझी कृपा तुम्हाला प्रेम करुणा असलेल्या मनुष्यात माणसात बदलते. माझ्याकडे या आणि माझ्या अस्तित्वात आनंद मिळवा. तुम्हाला सत्याचा शोध घेण्यासाठी जागतिक कुटुंब म्हणून एकत्र येण्यास प्रेरित करत राहा. भक्तांनो, मी कायम तुमच्या सोबत आहे, तुम्हाला शाश्वत प्रेम करीतो आहे. माझ्या मुला, माझ्या बाळा, माझा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वीकार कर असे टाईप करा. तुमचे मन मोकळे करा आणि या अद्भुत आशीर्वादाचे स्वागत करा. तुमची काळजी घेतली जात आहे भक्तांनो. ठीक आहे भक्तांनो, असेच आपल्याला भक्तिमय संदेश रोजच्या रोज ऐकण्यासाठी आणि बाळूमामांचे जे काही चमत्कार असतील, बाळूमामांचे जे काही कीर्तन असतील ते मी माझ्या लॉंगच्या व्हिडिओमातून सोडलेले आहेत भक्तांनो. तर सर्वांनी ते बाळूमामांचे विचार, बाळूमामांचे जे काही पारायण असतील ते सर्वांनी जाऊन बघावेत भक्तांनो. ठीक आहे. आणि तुम्ही भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. ठीक आहे. तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं.